तर बीड प्रकरणावरून भाजपमध्ये वादाची ठिणगी पडली आहे. मंत्री Pankaja Munde आणि आमदार सुरेश धस आमने सामने आल्याचंच पाहायला मिळत आहे. विधानसभेच्या निवडणुकीत पंकजा मुंडेंचा उमेदवार हा शिट्टी चिन्हाचा होता असा आरोप सुरेश धसांनी केला. तर लोकसभेमध्ये अनेकांनी माझं काम केलं नाही असा पलटवार सुद्धा मंत्री पंकजा मुंडेंनी केलेला आहे.
आम्ही भारतीय जनता पार्टी गांधर्व विवाहामध्ये आहेत का? भारतीय जनता पार्टीतच आहेत ना. विधानसभेला सुद्धा त्यांचं एकच सीट होतं. माझ्या सीटबद्दल ते म्हणलेच नव्हतं. माझ्या इथं त्यांचं शिट्टी हे चिन्ह होतं, शिट्टी शिट्टी हे चिन्ह होतं. पंकजाताईंचं आष्टी मतदारसंघात कमळ हे चिन्ह नव्हतं, त्यांचं चिन्ह शिट्टी होतं, त्याच्यामुळं ते तसं म्हणत असत.
प्रचार करताना हा आरोप करायचा होता जाहीर सभेमध्ये. त्यांनी प्रचार करताना तर माझ्याशिवाय कुठल्या नेत्याचं नाव देखील घेतलं नाही या राज्यात आणि त्यामुळे निवडणूक लागल्या, निकाल लागल्या लागल्या त्यांनी हा आरोप करणं हे पूर्णतः निवडून आलाय. जो व्यक्ती 75,000 मतांनी निवडून आलाय त्याचं मी काम नाही केलं तर ते शक्य होईल का? हे थोडी आपण आत्मपरीक्षण करा. उलटं मला लोकसभेला जेवढी लीड मागच्या वेळी होती त्याच्यापेक्षा अर्ध्यापेक्षाही ती कमी झालेली आहे. मग त्यांनी माझं काम केलं नाही असं तर मी कधी जाहीर वाच्यता केली नाही.